ग्रामपंचायत पाषाणे, जिल्हा परिषद शाळा पाषाणे, वारकरी विद्यापीठ पाषाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात संपन्न. योगगुरू शेख सर यांनी योगाचे प्रात्यक्षिक दाखवून उपस्थितांना केले मार्गदर्शन. वारकरी विद्यापीठाचे संस्थापक कैलास महाराज निचिते यांनी उपस्थितांना योगा ही काळाची गरज या विषयावर केले मार्गदर्शन. निरोगी व दीर्घ आयुष्यासाठी, तणावमुक्त जीवनासाठी केवळ एक दिवस नव्हे, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत योग करणे गरजेचे आहे, असे ग्रामसेवक शरद फरडे यांनी उपस्थितांना केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. विश्राम. आता पूर्ण स्कंद संचालन बघा, किती सुंदर बनवलं असेल. श्वास दीर्घ लांबा श्वास. ज्याला खांद्याचे विकार आहेत, ज्याला मानेचे आजार आहेत, डॉक्टरकडे पैसा घालून हैराण झालाय, मरणाच्या दारात टेकलाय, पण ही सोपी आणि बिन खर्चाची विद्या त्याला काय सुचत नाही. म्हणजे एवढा पापी म्हणावा. हे भोगातून जर बाहेर पडत असेल तर हे विद्येला हात घाला. दीर्घ लंबा श्वास रोज करायचे 5-10 मिनिट. झाले, मान झाली, खांदे झाले, आता कमर सुद्धा करायचे. दोन्ही हात सामने करायचे. श्वास कमरेतून वाकायचे, श्वास सोडत एक. परत श्वास भरत पुढे, श्वास सोडत दुसरी साईड. परत श्वास भरत, श्वास सोडत, श्वास भरत, श्वास सोडत, परत श्वास भरत पुढे. रिलॅक्स झाले कमरेचे. आता घुटना संचालन. जर कमरेवर ट्रेन बांधायचे, कमरेवर ताण आलेला आहे, म्हणजे अतिरिक्त चरबी कमरेची कमी करण्यासाठी असते. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास भरत दोन. आता दुसरी साईड, पाय सरळ करायचा. तीन, श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10. श्वास भरा.